नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच मराठी क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व Marathi माणसाला मदत करा. मित्रांनो, घटना पूर्ण ऐका आणि आजच सावध व्हा, कारण अनैतिक संबंध काळ बनून आलाय. सदरील विवाहित महिला व तरुण यांची 20 जूनला ओळख झाली आणि 2 दिवस फोनवर बोलून, म्हणजेच 21 आणि 22 जून अवघे 2 दिवस फोनवर बोलून महिलेनं थेट तरुणाला शरीर देण्याचा निर्णय घेतला. आणि विशेष म्हणजे महिलेचीच मागणी होती. त्याचप्रमाणे ते 23 जूनला संबंध प्रस्थापित करण्यासाठी लॉजवर गेले. सदरील महिला 2 मुलासह नवरा घरी सोडून आली होती. या घटनेतील डोकं चक्रावणारी बाब म्हणजे या दोघांनी आतापर्यंत एक दुसऱ्यांना पाहिलं नव्हतं. आता घडलं असं की 23 जूनला ते सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लॉनमध्ये होते. त्यांच्यात शरीर संबंध झाले आणि ते लॉज बाहेर येऊन ब्रेझा या कारमध्ये म्हैसूर शहरात फिरायला गेले. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते शहरात अनेक पर्यटक स्थळ फिरले. आता तरुण म्हटला, बरं आता मी तुला तुझ्या घरला सोडून येतो. तर इथून पुढे या घटनेची खरी सुरुवात होते. हे प्रकरण 23 जूनला घडलं, पण 27 जून रोजी हा कांड समोर आलाय. कर्नाटकच्या मांड्या जिल्ह्यातील ही घटना. प्रीती असं या महिलेचं नाव होतं. तिचं वय 30 वर्ष. तिचा 2 दिवसाचा प्रियकर पुनीत असं या तरुणाचं नाव आहे. त्याची 20 जूनला फेसबुकवर सहज ओळख झाली, म्हणजे नवीन मैत्री झाली. याआधी ते एक दुसऱ्यांना ओळखत नव्हते आणि 23 जूनला हे दोघेही लॉजवर गेले. नंतर म्हैसूर शहरात विविध ठिकाणी फिरले. आता आरोपी तरुण हा महिलेला म्हणत होता, आता खूप उशीर झालाय, तुला घरला सोडतो. तर महिलेने घरला सोडण्यास नकार दिला. ती म्हणाली, आपण परत लॉजवर जाऊ. याचा अर्थ महिलेची वासना परत जागी झाली. पण आरोपी पुनीत हा तयार नव्हता. तो म्हणाला, आपण काही तासाआधीच लॉजवर होतो आणि तू आता परत लॉजवर जायचं म्हणतेस. घरला तुझी वाट पाहत असेल, तू आधी घरला जा, आपण परत कधीतरी भेटू. पण मित्रांनो, प्रीती ही महिला काही ऐकायला तयार नव्हती. प्रीतीने परत एकदा शरीर संबंध ठेवण्याचा जणू आग्रहच लावला आणि तेव्हा परिस्थिती आणखी बिकट झाली, जी पुनीत करण्यास तयार नव्हता. पण प्रीती ही त्या निर्णयावर ठाम होती. उदाहरणार्थ म्हणजे लहान लेकरू कसं एकाच गोष्टीचा हट्ट लावून धरतात, मला पाहिजे तर पाहिजेच, तर अशा प्रकारे प्रीती ही आरोपी पुनीतला दुसऱ्यांदा संबंध ठेवण्यासाठी भाग पाडत होती. पण आता आरोपी पुनीतची इच्छा राहिली नाही. तो त्याला घरला सोडण्यासाठी निघाला.
पण प्रीती जात नव्हती. उलट ती आरोपी तरुणाला सुद्धा जाऊ देत नव्हती, ज्याला एक प्रकारे गळ्यात गुंतवण्यासारखं आपण म्हणतो अशीच गत झाली. एकाच ठिकाणावर बसून त्यांनी 2 तास वाद घातला. आजूबाजूला लोक असून सुद्धा प्रीती वाद घालत होती. पुनीतने तिला मारहाण सुद्धा केली, परंतु प्रीतीचा संबंध ठेवण्याचा आग्रह कायम राहिला. आता पुनीत हा तरुण वैतागला, कारण त्याला वाटलं आपल्या 2 दिवसाची ओळख आहे आणि हे काय झालं. प्रीतीचा विचित्रपणा पाहून आरोपीला शॉक बसला आणि प्रीती ही विवाहित आहे, नवरा मूलबाळ असून सुद्धा ती अशा प्रकारे केवळ 2च दिवसात आपल्या गळ्यात पडली. मित्रांनो, या घटनेचं मुख्य कारण म्हणजे प्रीती ही महिला घरात जाण्यास तयार नव्हती. शेवटी कंटाळून पुनीतने प्रीतीची मागणी पूर्ण केली. त्यासाठी तो सहमत झाला, पण तो म्हणाला, आपण लॉजवर नाही तर माझ्या शेतात जाऊ. आणि ते शेतात गेले. सदरील महिलासुद्धा शेतात रात्र काढण्यासाठी तयार होती. आता आरोपी पुनीत हा प्रीतीला कट्टेरा घट्टा येथील जंगली भागात घेऊन गेला. मग ते जंगलात परत 1-2 तास थांबले. मग आरोपी पुनीत म्हटला, बरं आता तरी तुला घरला सोडतो. तर प्रीतीने परत नकार दिला, म्हणजे तिने अजून काही काळ सोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली. आता आरोपी पुनीतचा टेम्पर आउट झाला, त्याची सहनशक्ती संपली आणि त्याने भयानक कट रचला, म्हणजे थेट प्रीतीला संपवण्याचा कट. त्यांच्यात परत वाद झाला. रागाच्या भरात पुनीतने तिला मारहाण केली. ती जमिनीवर पडली. त्यानंतर त्याने एक दगड उचलला आणि तिच्यावर प्रहार केला, ज्यामुळे प्रीतीचा आवाज एकदाचा बंद झाला, म्हणजे तिचा मृत्यू झाला. असा शोध कर्नाटकचे मांडा जिल्ह्याचे SP Baldandi यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले. प्रकरण उघडकीस येण्याच्या भीतीने पुनीतने तिचा मोबाईल फोन घेतला आणि प्रीतीचा मृतदेह तेथे शेतातच पुरला आणि तेथून पसार झाला. प्रीती गायब आहे म्हणून घरच्यांनी तक्रार दाखल केली. तेथून पुढे 5 दिवस महिलेचा पत्ता लागत नव्हता. महिलांनी महिलेचा नंबर ट्रॅक केला आणि नंबरवर कोणकोणत्या व्यक्तीसोबत संवाद झाला हे तपासलं, तर आरोपी पुनीत या अनोळखी तरुणाबरोबर फोनवर संवाद झाल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी अगदी चाणाक्ष पद्धतीने आरोपी पुनीतला अटक केलं आणि या हत्येचा उलगडा झाला. त्यानंतर मृतदेह त्या ठिकाणाहून काढण्यात आला. तर अशा प्रकारे ही धक्कादायक घटना घडली. 2 दिवसाची ओळख आणि या 2 दिवसाच्या शरीरासाठी केलेल्या प्रेमाचा भयानक शेवट झाला. डोक्याचा दहीभात करणाऱ्या या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.